नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. भारत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि भारताचे केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी महाराष्ट्राला सौगात दिलेली आहे, जे की इतिहासामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्राला 20 लाख घरं एका वर्षात मिळणार आहेत आणि या घराचा फायदा कशाप्रकारे होणार ते मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शब्दामध्ये व्यक्त केले, ते समोरप्रमाणे.
देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका इतकी घरं मिळालेली नाहीत. ती 20 लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जे की महाराष्ट्राला आत्तापर्यंत अशा प्रकारचे घरं मिळणारे हे पहिलंच राज्य आहे, असेही त्यांनी आपल्या शब्दामध्ये आपले भाव व्यक्त केले. आणि त्यानंतर ज्या लोकाचे नावं आहेत घरकुल आवास योजनेमध्ये, अशा लोकांना घरकुल भेटणारच, परंतु ज्या लोक गरीब आहेत, रोजमजुरी करतात, शेती आहे, कामगार आहेत, अशा लोकांना घरं मिळणार की नाही हा एक मोठा प्रश्न महाराष्ट्रामध्ये उपस्थित होतो. त्यानंतर जो गरीब वर्ग आहे, SC असेल, ST असेल, VJNT, विमुक्त भटक्या जातील, या वर्गाचे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म न भरून घेतल्यामुळे हे लोक या घरकुल योजनेपासून वंचित राहणार का, असाही प्रश्न सामान्य जनतेमधून व्यक्त होत आहे. त्यानंतर काही काही लोकांना पिढ्या गेल्या, परंतु त्या लोकांना घरकुल अजिबात मिळाले नाही. अशा लोकांना घरकुलाचा फायदा होणार का, असं प्रश्न सामान्य जनतेतून उत्पन्न होत आहे. तरी देवेंद्र फडणवीस साहेब कोणती प्लॅनिंग आखणार जेणेकरून खरोखरचा गरीब जो व्यक्ती आहे अशाच गरिबाला त्या घरकुल योजनेचा फायदा होणार. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.